आपलं स्वागत आहे Kishor Framing या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण ठिबकद्वारे जे ऊसाला खत आपण देतो त्याच्याबद्दल आज आपण बघणार आहोत. ती म्हणजे ठिबकद्वारे ऊसाला पूर्णपणे खताचं शेड्यूल कशा पद्धतीनं असलं, मशागत करणं म्हणजे ते माती आड करण्यासाठी ह्या गोष्टीचा जर विचार केला तर म्हणजे खूपच जास्त खर्च होते ह्याचा. त्याच्यासाठी आपण ठिबक तर केलेलंच असते, म्हणजे आता प्रत्येकजण ठिबक करणं ही काळाची गरज पण झालेली आहे. त्यासाठी ठिबकमधून जर आपण दर आठवड्याच्या आठवड्याला जर शेड्यूल ठेवलं ऊसाला तर ते आपल्याला त्या आपलं खताची 50% बचत होऊन जाते. कारण दर आठवड्याला आपण त्याला जे पाहिजे तेवढं खत भेटते आणि ते पण आपण दिलेलं खत पण आपल्याला लागू होते आणि त्याला जे आठवड्याला पाणी आणि खत हे दोन्ही गोष्टी त्याच्यासोबत भेटल्यामुळे त्या ऊसाची काळोखीच हलत नाही कसली ती. त्याच्यासाठी आपण 25 किलोच्या ग्रेडमधले सुद्धा खतं नाही वापरायचे. त्यासाठी 50 किलोच्या ग्रेडमधले आपलं युरिया 50 किलोच्या ग्रेडमधला पाण्यात विरघळतो, 24-24-0 महाधनचा हे पण पाण्यात विरघळतो आणि पांढरा पोटॅश. आणि 24-24-0चं कसं आहे, 24-24-0ला थोडंसं पाणीही जास्त लागतं आणि पांढरा पोटॅश आणि युरिया हे तर पाण्यात लगेच विरघळतात. त्याच्यामुळं ही खत दर आठवड्याच्या आठवड्याला जर आपण दिला त्या ऊसाला तर तुम्हाला एक नंबरचा रिझल्ट बघायला भेटेल आणि कमी खर्च खताची तुमची 50% बचत झालेली दिसेल. तर हे शेड्यूल तुम्ही वापरून बघावं. कारण आणि ह्याच्यामध्ये अधूनमधून समजा मायक्रोन्यूट्रंट ह्याची जर आपण वसंतोर्जा अशी जर फवारणी घेत गेलो तर एक 50% आपल्या खर्चाची बचत होते आणि उत्पन्नही वाढतं. कारण ते पाहिजे तेवढं त्याला घेतं दर आठवड्याला. आठवड्यातला एक वारच ठरवलेला असतो आपण, ठरवायचा आहे ते त्या दिवशी आपल्याला 5-5 किलो खतच द्यायचं आहे. फक्त सुरुवातीला ज्यावेळेस आपला ऊस लहान असते त्यावेळेस जून पस्तोर आपलं पांढरा पोटॅश जे आहे, पांढरा पोटॅश ते 1.5 ते 2 किलो द्यायचा आपल्याला आठवड्याला आणि 24-24-0 आणि युरिया 5-5 किलो द्यायचे. जूनच्या नंतर 24-24-0 1.5-2 किलो द्यायचा आणि पांढरा पोटॅशचं प्रमाण वाढवायचं, कारण त्यावेळेस पांढऱ्या पोटॅशची गरज असते, कांडी फुगवणे म्हणा असं. त्यासाठी 24-24-0 थोडा कमी करायचा, कारण 24-24-0 जूनच्या नंतर थोडंसं कसं जरा ऊसाला अंश फुटण्याची चान्सेस असते. त्याच्यामुळं काळोखी ही ऊसाची जर काळोखी बघितली तुम्ही ह्या शेड्यूलनं तर एक नंबरचा ऊस दिसेल तुम्हाला. आणि आपण जे विस्कटून खतं टाकतो ते 30 ते 30% आपल्या ऊसाला लागू होतात, बाकीचे पैसेही वाया जातात आणि खतही वाया जातो आणि जमीनही आपली खराब होऊन जाते. त्यासाठी दर आठवड्याच्या आठवड्या हे फक्त ह्यासाठी एक आहे की आपले ठिबक असणं गरजेचं आहे. ते ठिबक जर असेल आपले तर तुमचे ठिबकचे पैसे या खतातनं निघून जातात. आणि ठिबक पण करणं गरजेचं झालेलं आहे, कारण पाऊस कमी आहे आणि यावर्षी तर पाऊस कमी असल्यामुळे ठिबक गरजेचं झालेलं आहे. ठिबकनं आपलं थोडं थोडं पाणी आणि सारखं सारखं देत गेलो आणि आठवड्याच्या आठवड्याला जर खतं देत गेलो तर एक नंबरचा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही हे अशा पद्धतीनं जर नियोजन केलेलं असेल तर. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. माहिती जर आवडली तर चॅनल लाईक करा.